yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या हॉटेल नारंबाजवळ एक गाय ही मयत झाली होती. हा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर तातडीने त्यांनी नगरपालिका प्रशासनाला याची माहिती दिली. नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच स्वच्छता अभियंता आणि कर्मचारी यांच्यासह माजी प्रभारी नगराध्यक्ष आणि शहरातील सुज्ञ नागरिकांनी एकत्र येऊन या गोमातेवर शनिवार दिनांक पाच april रोजी sakali साडेदहा वाजता अंत्यसंस्कार करून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. yawal शहरातून भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावर हॉटेल नारंबा आहे. येथे धीरज प्रकाश महाजन हे माजी नगरसेवक राहतात. त्यांच्या घराच्या समोर एक गाय मेलेल्या अवस्थेत नागरिकांना दिसून आली. तेव्हा तातडीने याची माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत गवई, स्वच्छता अभियंता सत्यम पाटील यांना देण्यात आली. तेव्हा मुख्याधिकारी निशिकांत गवई आणि सत्यम पाटील यांनी तातडीने या गायीवर धार्मिक विधीनुसार अंत्यसंस्कार करण्याच्या सूचना प्रभारी स्वच्छता निरीक्षक दिनेश अशोक घारू यांना केल्या. तेव्हा त्यांनी त्या दृष्टीने तयारी केली. तेव्हा अंत्यसंस्कारसाठी माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते, पत्रकार भरत कोडी, नरेंद्र चौहान, सफाई कर्मचारी प्रशांत गजरे, जितू पारधे, नारायण भील, रवी तायडे, गोपाल भील आदींनी या मयत गोमातेवर शोकाकुल वातावरणात भावपूर्वक अंत्यसंस्कार केले आणि समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे.